दावा मागे घेतला असला तरी किंवा खटला चालवण्याच्या त्रुटीमुळे तो फेटाळला असला तरी प्रतिदाव्यावर परिणाम होणार नाही.
मित्रांनो, आपण आज एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. दिवाणी प्रकरणांमध्ये वादी मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करतात, त्याची नोटीस प्रतिवादीला जाते, प्रतिवादी मेहरबान कोर्टामध्ये हजर होतात आणि प्रतिवादीचं असं म्हणणं असतं की जी दाव्यातली मिळकत आहे त्या मिळकतीमध्ये त्यांचे सुद्धा हक्क आहेत, त्यांना सुद्धा काही हक्क, हितसंबंध किंवा हिस्से आहेत. म्हणून प्रतिवादी जे आहेत ते त्याच दाव्यामध्ये प्रतिदावा करतात, म्हणजे वेगळा दावा करण्याच्या ऐवजी प्रतिदावा करतात आपल्या कैफियतसोबत, ज्याला म्हणणं असं आपण म्हणूया साध्या सोप्या भाषेमध्ये, तर त्या म्हणण्यासोबत प्रतिदावा दाखल करतात आणि ते सुद्धा क्लेम करतात की या ज्या मिळकती आहेत त्याच्यावर माझा असा असा हिस्सा आहे, हे हे हक्क आहेत आणि ते हक्क मला मिळावे. म्हणजे वादीने दाखल केलेल्या दाव्यामध्ये दोन दावे झाले. सोप्या भाषेत समजायचं म्हटलं तर एक वादीचा दावा आणि एक प्रतिवादीचा दावा. परंतु जेव्हा वादी आणि प्रतिवादी एकाच दाव्यामध्ये एकमेकांच्या विरुद्ध दावा आणि प्रतिदावा दाखल करतात आणि त्यापैकी जर वादीने त्यांचा दावाच काढून घेतला तर प्रतिदाव्याचं काय होतं? प्रतिदावा स्वतंत्रपणे चालतो का प्रतिदावा हा सुद्धा निकाली होतो? याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. तर जसं की मी आत्ता सांगितलं की वादीने दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादी हजर होऊन जर प्रतिवादीने सुद्धा जर का प्रतिदावा दाखल केला आणि वादीला त्यांचा दावा चालवायचा नसेल किंवा वादी हे मेहरबान कोर्टामध्ये हजरच राहिले नाहीत ज्यावेळी पुरावा द्यायचा असतो त्यावेळी, आणि त्यामुळे मेहरबान कोर्टाने जर वादीचा दावा हा डिसमिस केला, म्हणजे डिसमिस फॉर डिफॉल्ट, ते गैरहजर आहेत, ते पुरावा देत नाहीत किंवा त्यांनी ज्या आवश्यक त्या स्टेप्स आहेत दाव्यामध्ये त्या घ्यायच्या असतात ते घेत नाहीत, त्यामुळे मेहरबान कोर्टाने जर वादीचा दावा डिसमिस केला तर वादीचा दावा जरी डिसमिस झालेला असला तरी प्रतिवादीने जो प्रतिदावा दाखल केलेला आहे तो जसाच्या तसाच राहतो. आता दाव्याला आणि प्रतिदाव्याला एकच क्रमांक असतो, जो नोंदणी क्रमांक असतो दाव्याचा, कारण वादीने ज्या नोंदणी क्रमांकाने दावा दाखल केलेला आहे त्याच दाव्यामध्ये प्रतिवादीने हजर होऊन त्यांचा प्रतिदावा दाखल केलेला असतो, त्यामुळे प्रतिदाव्याला सुद्धा तोच क्रमांक असतो. पण जेव्हा वादी दावा काढून घेतात किंवा वादी पुरावा देत नाहीत, स्टेप्स घेत नाहीत, म्हणून वादीचा दावा जरी डिसमिस झाला तरी प्रतिवादी यांचा प्रतिदावा हा तसाच पुढे कायम चालू राहतो. जसे दाव्यामध्ये ज्या ज्या स्टेप्स घ्याव्या लागतात, जसं की मेहरबान कोर्टाने मुद्दे काढलेले असतात चौकशीला केस आल्यानंतर जर एखादे व्यक्ती त्या प्रतिदाव्यातील मयत झाले तर त्यांचे वारस रेकॉर्डवर घ्यावे लागतात. त्या प्रतिदाव्यामध्ये प्रतिवादीला स्वतंत्र पुरावा द्यावा लागतो आणि स्वतंत्र पुरावा देऊन आपली स्वतःची केस ही स्वतंत्रपणे सिद्ध करावी लागते. आणि त्यानंतर वादीचा दावा जरी डिसमिस झाला किंवा वादीने दावा जरी काढून घेतला तरी प्रतिदाव्यामध्ये स्वतंत्रपणे हुकुमनामा होतो. तो गुणदोषावर होतो, कागदपत्रांच्या आधारे, पुराव्याच्या आधारे होतो आणि प्रतिवादीला त्या प्रतिदाव्यामध्ये त्यांचा स्वतंत्र असा पुरावा द्यावा लागतो, स्वतःची केस सिद्ध करावी लागते. आणि प्रतिदाव्यामध्ये सुद्धा तो मंजूर होऊ शकतो किंवा तो नामंजूर होऊ शकतो. जर मंजूर झाला तर मेहरबान कोर्ट प्रतिदाव्याच्या अनुषंगानं डिक्री करतात, ज्याला हुकुमनामा असं आपण म्हणतो, ज्यामध्ये जी काही प्रतिवादीची मागणी असेल त्या अनुषंगाने प्रतिवादीच्या बाजूने आदेश केले जातात वादीच्या विरुद्ध. त्यामुळं जर का एखादा दावा असेल, त्या दाव्यामध्ये प्रतिवादीने त्यांचा प्रतिदावा दाखल केलेला असेल, दोन्हीचा क्रमांक एकच असतो आणि वादीने दावा दाखल केलेला काढून घेतला किंवा वादीने स्टेप्स घेतले नाहीत, पुरावा दिले नाहीत म्हणून दावा जरी डिसमिस झाला तरी प्रतिदावा हा ॲटोमॅटिक डिसमिस होत नाही. प्रतिदावा हा पुढे कंटिन्यू होतो आणि प्रतिदावा हा पुढे चालवला जातो, त्याचं चौकशीचं कामकाज हे पुढे चालवलं जातं. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. मी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.